सगळ्यांनी लग्नाला यायचं. हा, एकदम असा नवरा वाटते मी. पर हँडवर्क आहे, करवली के लिए इसके लिए जरूरत है.
ये पूरा जी बिल्कुल।
भारी वाटतंय.
मस्त है.
तुझ्या बायकोला जावं लागलंय.
यहाँ
एक पीस बनाने के लिए दो महीना लगता है इसको.
पर जाती है पूरा
जे मोर आहेत ना, ते वेगळ्या पद्धतीनेच बनवलेले आहे.
पंद्रह के बीस हज़ार तक में ये सब पूरा लेंगे हैं पूरा।
पंद्रह ते बीस हजार. अच्छा, इसके साथ ही आता है ना ये?
जी।
प्राईस पण लय कमी आहे.
मस्त असा प्रीमियम ब्लाऊज
पॅकेजिंग एक नंबर आहे.
खतरनाक क्रेजी ऐसा दुल्हन रेडी है घर पे. फायनली आता आपण एक सूट पण घातलेला आहे, three piece suit. Most awaited जो मला घालायचा होता तो मी ट्राय केलाय. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं friend blog Sohan Naik blog. Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा फ्रेंड ब्लॉग मध्ये. तर आज आपण चाललो नवी मुंबईतील one of the best designer म्हणजेच की प्रांसल डिझायनर त्यांच्याकडे. मस्त असा आज जाऊन मी नवरा होणार, नवऱ्याचं कपडं घालून बघायचं म्हणा. दिदी साथ माझ्यासोबत, त्यांना कौशी जावाचा होता, ब्लाऊज वर्क करायचा आहे बोलतो, ब्लाऊज भरायचा आहे. तर चला बरं आपण जाऊ एक दिवस तिथंशी आणि एक्सप्लोर करू. आणि त्यासोबत आपल्याला त्या पोरांचं पण कोट वगैरे सगळं आपल्याला बघायला भेटेल. तर त्या जाऊन बघू बरं कसा काय आहे. लग्नाच्या आधीच सगळी तयारी करून ठेवते माझे की काय कपडा घालायचा काय नाही, बायकोला कंचा लेंगा घेवायचा त्या वगैरे सगळं बघून ठेवते. तर चला जाऊन बघूया बरं करावे गावान. मस्त असं तुम्हाला सगळं लोकेशन वगैरे सांगते तिथं गेल्यावर कसं काय आहे. त्या प्रांसल डिझायनर तुम्हाला माहितीच असेल, जर नवीन कोण बघत असेल ज्यांना नसेल माहित आणि तुमचं लग्न वगैरे जवळ आलं असेल तर भाई तुम्ही त्या जाऊन शॉपिंग करा. पूर्ण फॅमिलीला म्हणजे कोट वगैरे लेहंगा वगैरे लागतात डिझायनर, तर तुम्ही ते जाऊन त्याशी परचेस करू शकता. आणि बादशाह डिझाईन वगैरे असतात सगळ्या. फायनली आता आम्ही निघालो आहोत, माझ्या लग्नाची शॉपिंग पण करायची आहे, बायकोसाठी घागरा पण बघायचा आहे. तुम्हाला करवल्या ना काय लागेल
मला काय करायला?
घागरा ना ब्लाऊज भरून दे बस बोलतो. अरे या इथे एक प्लॉट खपवलाय आधीच, लग्नाच्या आधीच तयारी सुरू झाली लग्नाची. करवला पण आणला एक सोबत, प्रथमला घेऊन चाललो.
त्याला जे
त्याला कोट घ्यायचा आहे, त्याच्या मापाचा भेटते का बघायला लागेल. तुम्हाला वाटत असेल का कवाय लगीन काय आहे, सबर करो सांगते आता.
सब्र का फल मीठा.
सब्र का फल मिठा होता बोलतो दीदी. दिल दिया दीदी घाबरली. फायनली आता आपण आलेलो आहोत. पाठीमागं तुम्ही बघू शकता प्रांसल करावे गावात म्हणजे शॉप आहे पूर्ण. काय बोलतो लेंगा घ्यायचा आहे बायकोला, जमला बारी ना बारी बोलत. चला प्रांस रोज बघता ना, thank you. Address तुम्हाला स्क्रीनवर पण येत असेल आणि डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकते. गुगलवर तुम्ही प्रांसल जरी सर्च केला तर तुम्हाला येईल. Seawoods West, करावे गाव, विठ्ठल रखमाई मंदिर समोर. आणि ठाण्याला सुद्धा त्यांची सेकंड ब्रँच आहे, तिथं पण तुम्ही व्हिजिट करू शकता.
फायनली आपण प्रांसल डिझायनर या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही इथं बघू शकता, पहिला ब्लाऊज वर्कचा काम चालू आहे. तशी नेहमी तुम्हाला बघायला भेटतील वेगवेगळ्या डिझाईन. आणि इथं समोर आल्या आल्या बाई माझे नवरीचा माझे नवरीचा लेहंगा आज मी पसंत करणार आहे. करू ना?
जी बिल्कुल, नमस्कार आप अच्छे मस्त, आप कैसे हैं?
नमस्कार, कैसे हो? बढ़िया बढ़िया लेहंगा दिखाओ. और
बिल्कुल सब लेंगे, सब नए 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 सब आए हैं पूरा देखते हैं सब पूरा फुल नए पैटर्न आए हैं सब, रजवाड़ी है पूरा, गुजराती है, सब है, जैसे सब है, महाराष्ट्रियन है, सब का है पूरा, सब सब बिल्कुल बिल्कुल सब दिखा देंगे।
ओके, हाँ गुजराती है, मतलब एक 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 लगा के देखेंगे अपन एकदम आराम से, एकदम प्रॉपर. हिंदी मेरी बढ़िया है गाइज, खूप बढ़िया हिंदी मेरी. आया आल्यावर ऐसा वाटते का लवकर लगीन करावा, पण टेन्शन एक येतंय, चीज बढिया आहे, खर्चा होते, बट तुम्हाला अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला बघायला मिळतील इथं अशी प्रॉपर एकदम प्रीमियम क्वालिटीचे लेहंगा. एकदम असा कलर भारी बघू शकता, यो कसला भारी कलर आहे, क्रेझी, म्हणजे एकदम पेस्टल कलर मध्ये पण तुम्हाला बघायला भेटतं नवीन नवीन डिझाईन सोबत. आता ते आपल्याला दाखवतीलच. आणि त्याच्यासोबत भाई नवरीला नवीन काही ना काही आलाय रे, इसमें भी हैंड वर्क किया है.
जी बिल्कुल, हैंड वर्क किया हुआ उसमें भी जी, हैंड वर्क किया हुआ है, हाँ ऐसा पूरा पूरा हैंड वर्क किया हुआ है।
ओके, प्रॉपर हँडवर्क के साथ मस्त, म्हणजे घागऱ्यावर घालायला यो शूज, हाँ गिरने, हाँ क्योंकि घाघरे का वेट थोड़ा ज़्यादा रहता है.
गिरने का इसमें डर नहीं होता है, डांस में करने के टाइम में पढ़ने का टाइम नहीं होता।
कितना रहता है लगभग?
हाँ जी, इसके लिए ये बारह किलो दस किलो रहता है, पूरा हैंड वर्क रहता है, ऐसा पूरा काम हैवी काम रहता है ऐसा।
दस, हाँ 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 हेवी काम रहेगा इसलिए दस बारह किलो का रहता है.
हम्म।
और डांस करने के लिए एकदम बढ़िया शूज़ अपने को मिलता है, पूरा हैंडवर्क करा हुआ.
इसमें गिरते भी नहीं है डांस करने में।
फायनली ट्राय करूया आपला लेहंगा माझ्यावर, असं तुम्हाला वाटेल काय क्रेझी वाटते.
आइए
हा शादी के लिए प्रॉपर ना, प्रॉपर शादी के लिए पूरा एकदम फुल घेर है ना.
जी हाँ, शादी के लिए ही दिया है। फुल घेरा देखिए, देखो फाइव मीटर घेरा आता है, फाइव फाइव मीटर
कितना बड़ा, ढाई मीटर का घेरा आता है, फाइव पाँच मीटर का घेरा भाई, आयुष्यपत
हाय पाच मीटर
जी, पाँच मीटर घेरा आता है पूरा ये।
पाँच मीटर का घेरा आप देख सकते हो इधर, बहुत बढ़िया तरीके से. ये नया पैटर्न है रजवाड़ी,
ये मोर वगैरह भी है पूरा हर चीज़ दिया हुआ दिख रहा है।
ये हाथ से बनाया हुआ है मोर वगैरह सब आप देख सकते हो. घागरा चॉईस करता करता आपल्याला सबस्क्रायबर भेटला. तुम्ही कुठला? ऐरोलीचे का?
ऐरोलीवरून आले.
मस्त वाटला. आणि प्रांसल बद्दल काय बोलणार, म्हणजे कसे घागरे वगैरे तुम्ही शॉपिंग करता इथून, कसा एक्सपिरियन्स?
मी ब्लाऊज भरायला आले.
ब्लाऊज भरायला आले ना, कसं एकदम मस्त ना?
मस्त मस्त वाटतं एकदम. हो हो हो.
आणि घागरे बिगरे लगीन असला घरात कोणता तर इथूनच घेऊन जा.
हो, इकडूनच येऊन जाणार.
हा नक्कीच.
<laughs> हो.
आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा, अशाच प्रेम करत राहा. त्यांना वाटलं माझा लगीन जमलाय असं वाटेल तुम्हाला काहीच, एकदम धप्पा देऊन टाकताय का धप्पा झाला लगीन. सो आता तुम्ही आया बघू शकता दीदीला जो घागरा लावलाय त्याच्यावर ही ओढणी चुरणे
चुनरी चुनर
चुनरिया
चुनरी ये कट करते ना. हे बघू शकता तुम्ही कसला भारी वाटते काय, भरलेला पूर्ण.
फिरव बाबा
बाबा बाबा, तिचा वजन आहे तीस किलो, त्यानं बारा किलोचा घागरा. एंट्री दुपट्टा भी रहता है ना, वो ऐसा वाला जो उस पे नाम भी लिख सकते हैं ना मेरा, वो मेरे बीबी के लिए लूंगा.
फिर हाँ बराबर
इनके लिए सादा दिखा दो.
चक्रम.
ऐसा मोहित की शादी. गाईज, तुम्ही बघू शकता यो एंट्री दुपट्टा, म्हणजे तुम्हाला एंट्रीसाठी.
आप थोड़ा से पकड़िए
बाबा
ओहो ओढली चुनरिया, ओहो इतना बड़ा भाई साहब खत्म.
वागली
एंट्री के लिए रहता है ऐसा।
हाँ, एंट्री के लिए आप देख सकते हो, बढ़िया सा क्रेझी रे, मस्त आहे.
हा
आपल्याला या ये दुपट्ट्यावर आपला नाव लिहायचं असेल सोहन की दुल्हन, तर तुम्हाला लगेच लिहून भेटेल.
दुल्हन कला बायकोली वाचा.
हा, सोहनची बायको, ए बायको,
हेलो, हाँ ग्राउंड,
टॅटू निकालते सोहन की बायको. भारी भारी व्हरायटीचे घागरा बघायला भेटते. बघा, कलर मस्त आहेत ना. हे पण वरती आहे, ते पण थोडं दाखवा ट्राय करायला.
हाँ
आता आपण बघू शकता हा कोणता आहे दादा?
ब्रायडल.
ये हैंड वर्क में है, मैरून कलर का है,
मरून कलर का पूरा, मतलब ब्राइडल के लिए एकदम पूरा भरा हुआ एकदम.
हैंड वर्क है जी, बिल्कुल पूरा भरा हुआ है।
तुम्ही ही डिझाईन बघू शकता, एकदम प्रॉपर हँडवर्क आहे, प्रॉपर सगळा एकूण एक हँडवर्क आहे.
हाँ
आणि याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा पण बघायला भेटेल, कसला भारी, तो वो भी पुरा भरा हुआ आहे ना.
ये देखिए जी,
एक नंबर, क्रेझी.
देखिए पूरा
हो हो, आई शपथ.
हाँ दुपट्टा ढाई मीटर का था, पूरा फुल साइज
हाँ, पूरा फुल साइज क्या?
जी।
ओके.
ये देखिए, ये मतलब सैडर लोग के लिए है, सैडर जो पहनते हैं ना उनके लिए पूरा जी बिल्कुल।
अच्छा, मतलब करवली के लिए, इसके लिए ज़रूरत है और
हाँ
हम्म.
बाकी दिखाया वो मेरे बाइकों के लिए.
वो वेडिंग का, हाँ शादी के लिए, हाँ
हा
अच्छा, हाँ, लेकिन
शादी के लिए था पूरा ऐसा। ये सब सैडर लोग के लिए है।
जाशील का मग?
तुम्ही बघू शकता गाईज, एकदम भारी भारी कलर मध्ये.
तो और भी नया पैटर्न आ रहा है, ये सीमर पे है जो नया निकले ना अभी, पूरा
ओहो, ये तो बढ़िया है. अच्छा,
हा हा
हैंड वर्क पे है।
मतलब ये न्यू डिजाइन है.
हाँ लगाइए देखिए, ये मस्त नया पैटर्न आया, पूरा हैंड वर्क में देखिए ना पूरा,
अच्छा, ये पूरा हैंडवर्क.
नवीन आलाय का हा?
देखिए पूरा कलर भी ऑरेंज सेट है आपका।
नवीन आहे. कलर पण मस्त वाटतंय ना,
हा, कलर भारी वाटतो.
हाँ देखो
भारी वाटतंय. मना सोपतंय का?
आयुष्य तुला शोभतंय ना.
ये बराती वगैरह जो दिए वो देखा पूरा।
हा, पुरा तुम्ही बघू
वराती दिले
हाँ हाँ
शकता, या वरात चालली, ही डिझाईन बघू शकता पूर्ण अशी वरात चालली आणि यो मी नवरा हत्तीवर बसून पाठशी दिदिसा करवल्या चालल्यान.
करवल्या. हा मेहेलू वाहते बघ.
<laughs> मेहेल वगैरे तुम्ही बघू शकता, हे प्रॉपर अशी वर्क कसला भारी वाटतंय.
हाँ सब ये बना
यो पुरा हात का ना, एक नंबर, मजेदार,
पूरा हाथ का काम किया हुआ है जी।
याच्यावरची ओढणी पण मस्त आहे ना, भारी वाटतंय.
मस्त आहे.
तुझ्या बायकोला जावं लागलंयस, तुझ्या बायकोला.
हा, नुसता माझ्या लग्नाचा विषय चालू आहे गाईज, लवकरच लगीन करायला लागेल. सध्या पाकिटाला होल पडलाय. <laughs>
ये देखो ये फुल फुल हैंड वर्क है, जिसके पूरा दो महीने तक काम चलता है इसे पूरा, ये हाथ का पूरा दो महीने तक काम चलता है, तब जाकर एक पीस तैयार होती है यहाँ पे पूरा जाती है पूरा पूरा देखिए पूरा बारीक काम, हाँ पूरा हाथ से
हम्म हम्म. पूरा दो महीने तक एक पीस बनाने के लिए दो महीना लगता है इसको. पूर
हा
काम किया पूरा हर जगह पूरा। हाँ जी,
तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर असा हँडवर्क इथं केलेला आहे.
जामनी कलर में है ऐसा।
हा, मोराची डिझाईन
मोर
हाँ पूरा हाथ
तुम्ही बघू शकता सगळीकडं, कसला भारी वाटते भरलेला एकदम.
इससे चोली भी भरा हुआ है।
दुपट्टा भारी दुपट्टा पण हँडवर्क आहे.
हा हा, दुपट्टा.
ब्लाऊज बघ.
अच्छा, यो ब्लाऊज आहे का भरलेला?
देखिए ब्लाउज पूरा भरा हुआ, पूरा हाथ का काम है,
अच्छा, यो पण पूर्ण भर.
पूरा पिकॉक बने मोर बने हुए पूरा
त्याचे जे मोर आहेत ना, ते वेगळ्या पद्धतीनेच बनवलेले आहे.
अच्छा, मोराची डिझाईन पण तुम्ही बघू शकता एकदम वेगळी आहे, असं
हा मस्त
जी।
मस्त वाट.
भारी वाटते, एक नंबर
हा,
दुपट्टे में
मस्त वाटते.
बुक करून ठेवू.
पूरा हाथ का काम किया हुआ।
हा
<laughs>
ये भी फुल हैंड वर्क है.
अच्छा.
भारी वाटतंय ना.
हाँ ये कॉटन सिल्क है ये भी.
मोर का डिझाईन.
कॉटन
ये कॉटन सिल्क में.
कॉटन सिल्क है, हाँ.
सिल्क कपडे पे. हा,
ओके,
कपड़े हैंड वर्क
हँडवर्क आहे.
हँडवर्क में.
हा.
फुल फिनिशिंग पे है पूरा.
एक नंबर. आता जो तुम्ही बघितला ना त्याच्यामध्येच असा यो दुसरा आहे.
दूसरा
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मोर वगैरे एकदम कलरफुल वाटतात, एकदम फॅब्रिक थोडा वेगळा आहे.
कलरफुल. हा, फक्त हा
कॉटन सिल्क है.
हे कॉटन सिल्क में कसला भारी आहे बघू शकता.
हा हा
ओ हो, याचा यो पूर्ण ये इसको भी दो महिना लगा.
इसके दोनों
दोन महिने.
ओके, म्हणजे दोन महिने लागताना एक गोष्ट बनाला तर लग्नामध्ये घातल्यावर यो काय भारी वाटत असेल नवरीने घातल्यावर, खतरनाक मस्त ना, मजा.
एक बनाला. मस्त भारी वाटतंय. हम्म.
दुपट्टे में भी भाई सेम काम किया हुआ है, सेम.
हाँ, दुपट्टे में भी इस पे सेम काम किया,
हँडवर्क आहे दुपट्टा.
देखिए
पूरा हँडवर्क. हाँ, ये पूरा हँडवर्क. ओ हो, क्रेझी. आता आपण सगळं घागरा ट्राय करून बघितलं, दीदीने घालून कसं म्हणजे वाटत होतं, कसा दिसत होता लुक त्याचा, तो तुम्ही बघितला असाल. सो आता तुम्हाला पंधरा ते वीस हजार.
ये पंद्रह के बीस हज़ार तक में ये सब पूरा लहंगे हैं, पूरा पूरा सिल्क है ऐसा.
अच्छा, पुरा सिल्क का?
हाँ हाँ
सिल्क मध्ये वर्क.
सिल्कमध्ये पंधरा ते वीस हजारमध्ये तुम्हाला हे घागरं बघायला भेटतं.
सिल्क. हाँ,
बघू शकता कसलं बार.
आज सिलाई भी फ्री है,
हा,
शिलाई शिलाई
सिलाई सिलने का भी फ्री है,
शि सिलाई भी फ्री, ब्लाउज बना के मिलेगा.
फ्री आहे.
ओके.
जूते वगैरह सब मिलते हैं आपको, ये इसके साथ मिलेगा आपको ऐसा.
हाँ, आणि तुम्हाला ते
त्याच्या सोबत येतील का ते?
सो बताते हैं. हाँ जी हाँ, इनके साथ मिलेगा आपको.
इसके साथ ही आता है ना ये? हाँ, ओके. हे बघू शकता याच्यावर हँडवर्क केलेलं आहे पूर्ण.
हाँ, रेड में रेड आएगा आपको.
हां, कसला भारी.
हम्म
मस्त भारी वाटतंय.
हां, मस्त मस्त. आता कसा वाटला तुम्हाला प्रांसलचा एक्सपिरियन्स आजचा?
हम्म
भारी मस्त.
एकदम मजा आली ना आज ट्राय करून?
हा, आणि ब्लाऊज पण भारी.
हां, आणि ब्लाऊजांचा सेक्शन आहे तो तुम्हाला दाखवते आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं मेन्स म्हणजे मना नवरा व्हायचा आहे. आता तुम्ही घागऱ्याचं सेक्शन बघितलं असेल पूर्ण सगळा. ब्लाऊज बघा, बेसिक पासून प्रीमियम ब्लाऊज भेटतं बोलते तशी, आणि पूर्ण भरलेलं.
यो बेसिक आहे ब्लाऊज यांचा.
हा बेसिक आहे का?
हा, कमी आहे,
प्राइस पण लय कमी आहे याची.
कमी
साडेतीन हजारापर्यंत.
बत्तीसशे पासून स्टार्ट आहे.
बत्तीसशे पासून स्टार्ट.
स्टिच स्टिच वगैरे करून आहे ना ताई?
हा, सगळं शिवून वगैरे सगळं.
हां, अच्छा,
हा, छान हा
हा साडेतीन हजारामध्ये येतो, पूर्ण वर्क करून शिवून.
ओके.
छान आहे, मस्त आहे डिझाईन.
आणि हा तो पण साडेतीनचा आहे.
आणि
साडेतीन मग बेसिक मध्ये आहेत का ताई?
भारी आहे बघ.
आणि प्रीमियम मध्ये पण येतात का?
हा, बेसिक बेसिक प्रीमियम ब्लाउजेस दाखवते मी तुम्हाला.
पहिले पण घेऊन गेलेली, तुला कसा म्हणजे एक्सपिरियन्स आहे?
हा, मस्त आहे.
क्वालिटी पण भारी आहे जरा.
कलर काय मनी वगैरे खराब नाही होत, वर्क खराब नाही होत अजिबात.
ओके,
मस्त छान राहते ब्लाऊज.
अच्छा, ओके.
हा, बेसिक
हा झाला बेसिक. आता ताई घेऊन आली मस्त असा प्रीमियम ब्लाऊज, बघू शकता तुम्ही.
प्रीमियम
हे
पॅकेजिंग एक नंबर आहे.
पॅकेजिंग बघा तुम्ही कसली भारी पेटी पॅक,
हा, आणि प्रीमियम ब्लाऊज.
डिटेलिंग बघू शकता तुम्ही, एकदम क्रेझी अशी. आणि मेन मला जास्त आवडलं पॅकेजिंग. पॅकेजिंग बघा मस्त, कसला प्रांसलचा लोगो आणि पूर्ण पेटी पॅक, एक नंबर.
पॅकेजिंग भारी वाटतंय.
हे बघ, हे पण झालं आमचं.
अजून एक
आणि हात बघा बाबा, बघा ते भरलाय तो.
प्रीमियम एक नंबर.
वाव, आई शपथ, क्रेझी.
भारी वाटते ना?
हा ओके,
ब्राईडला पण भारी वाटेल आणि सायडरला पण भारीच वाटेल.
Crazy crazy.
मस्त वाटते. आणि पॅच काढू पण शकता.
अच्छा, म्हणजे पॅच आहे तो काढू शकता.
हेवी असला तर. हा, हेवी आहे ना, हेवी नको असला तर.
हा, कोणाला सिम्पल पाहिजे असेल तर तो पॅच आपण काढून बाजूला ठेवू शकतो.
हा.
अच्छा, दीदीसांना लवकर जावाचा होता, त्या गेल्या ना आता रिक्षामध्ये बसून. आणि यो प्रांसलचा वुमेन्स वेअर झाला प्रॉपर, म्हणजे घागरा वगैरे सगळा. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता प्रॉपर असा क्रेझी असा एक नंबर असा, आई शपथ, सगळा पोरांचा सेक्शन बघून येडा झालोय मी. आवरं भारी भारी एक कोटात आणि शेरवानी क्रेझी. चला आतमध्ये जाऊन ट्राय करूया कसा. फायनली चला आतमध्ये जाऊन बघूया कसं काय. पहिलाच आले आले आपल्याला शेरवानी असे बघायला भेटतील. आणि शेरवानी ही डेमो आहे आणि असंच भरपूर सारे शेरवानी बघायला भेटतील. आणि यो कोट बघा बाई, कोट काय क्रेझी आहे. असं बघून लग्नानेच घालायची इच्छा झाली, एवढं भारी आहे. या साईडला पूर्ण तुम्हाला कोट बघायला भेटेल. आणि इथं प्रॉपर हँडवर्क मध्ये शेरवानी आपल्याला डिझाईन करताना दिसत असेल, एकदम भारी. ये शेरवानी पूरा हैंडवर्क से बनता है क्या?
जी पूरा हैंड वर्क का पूरा है पूरा, आप देख सकते हैं आराम से।
ओके,
हर काम हाथ से किया जा रहा है पूरा इस पे ऐसा हाँ।
हाँ एकदम, हाँ हाँ हँडवर्क पूर्ण डायमंड वगैरे हाताशीच लावले, बघू शकता तुम्ही.
फिर जाके ये पीस तैयार होता है, देखिए ये पीस जो देख रहे हैं आप, ये ऐसा तब जाके ये ऐसे तैयार होता है पूरा, ऐसा पूरा हैंड वर्क।
हाँ हाँ, यो पीस तयार. ओके, हे बघू शकता तुम्ही पूर्ण हँडवर्क केलेला शेरवानी.
देखिए क्या हैंड वर्क किया हुआ ऐसा
ओ हो, क्रेझी लग रहा है यार, एक नंबर.
जी हाँ। ये देखिए, ये भी देखिए आप,
हाँ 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 हाँ, ये भी बहुत बढ़िया लग रहा है.
ये भाई साहब घुराता हूँ देखिए, है ना। हाँ ग्रे कलर में है, अच्छा देख रहे
हाँ, ग्रे कलर मध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर असं हँडवर्क, बहुत ही बढ़िया लग रहा है, बहुत ही बढ़िया.
पूरा हाथ का काम। हाँ और ये इंडो वेस्टर्न देखिए पूरा, ये भी हाथ पूरा काम, पूरा हैंड वर्क किया हुआ पूरा।
हाँ, ये वेस्टर्न, ये पूरा हँडवर्क है ना? हाँ, ये पूर्ण हँडवर्क केलेला तुम्ही बघू शकता.
हम्म।
कोट कसला भारी वाटतंय. फायनली आता आपण रेडी झालो आणि यो तुम्ही बघू शकता पूर्ण हँडवर्क आणि एकदम असा नवरा वाटतंय मी. <laughs> क्रेझी वाटतंय हा, खतरनाक, एक नंबर. कसला भारी वर्क वगैरे आहे. आणि इथंशी एक काम होऊन जात आहे, नवरा आणि नवरीचे दोघांचे एकाच ठिकाणी आपल्याला कपडे बघायला भेटतात. पुरा दुल्हा ही बना दिया आपने तो. <laughs> ओ दूल्हा बन गया ओय. आई शपथ काय वाटतंय हा भाई, खतरनाक क्रेझी. ऐसा मुझे ही नजर लग गई मेरी, इतना बढ़िया दिख रहा हूँ आज मैं. इथंशी नवरा आणि नवरीचे दोघांचे कपडे एक साथ भेटतात, तर काहीच टेन्शन नाही. तुम्ही त्यासोबत फेटा, जुती आणि दुपट्टा आपल्याला इथं कॉम्प्लिमेंटरी भेटून जातं, तर त्याचे काय एक्स्ट्रा चार्जेस लागत नाही. काय एक भारी आणि खुश झालोय मी बघून, ऐसा वाटते का लगीन करावं लागेल. नवऱ्याचा पहिला लुक केलाय, तर कसा वाटते कमेंट करून सांगा. मला तर लय आवडलाय, महाराजा वाटते ना, महाराजा कसा दिसते कमेंट करून सांगा, एकदम क्रेझी ना.
म्हणजे आपले जवळपास और भारी दुकान आहे, तुम्हाला बाहेर काय जावाची गरज नाही आणि जवळपासची तुम्ही शॉपिंग पूर्ण लग्नाची तुमची करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी जावाची काहीच गरज नाही का चप्पल घ्यायला दुसरीकडं आणि दुपट्टा दुसरीकडं, सगळा एक मॅचिंग तुम्हाला प्रांसल डिझायनरकडे भेटून जाईल. आणि ॲड्रेस वगैरे तुम्हाला सगळा डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा स्क्रीनवर पण येत असेल. तो तुम्ही कधी शॉपिंग केली असेल तर तुमचा रिव्ह्यू पण कमेंटमध्ये सांगा की कसा एक्सपिरियन्स होता तुमचा प्रांसल डिझाईनकडे. राजा इंद्रवर्मा दिख रहा हो क्या? अभी दुल्हन रेडी है घर पे.
घर पे
सगळ्यांनी लग्नाला यायचं. हा आयुष्यपती बघ काय वाटतंय भाई साहब, प्रॉपर लुक आ रहा है इसमें. गाईस तुम्ही बघू शकता आता दुसरा मी ट्राय केलाय आणि याच्यावर पण मस्त वर्क केलेला आहे. आणि याचा कलर पण तुम्ही बघू शकता, म्हणजे असा एकदम पेस्टल कलरमध्ये भारी डिझाईन पण बघू शकता, एकदम डिझाईन प्रॉपर आहे. हो हो, मला तर पक्का आवडतं रे असा घालायला. असं वाटतं लगीन करू काय दोन तीन महिन्यात, दोन तीन दिवसां, दोन तीन तासान, <laughs> दोन तीन मिनिटां झाला महाराजा. न माघरी नवरा बराग बाय. आयुष्यपत काय डायरेक्ट नवराच वाटते रे, फक्त मेकअपची कमी. कसला दिसतंय बाई, तुम्ही वर्क बघा, यो वर्क आवरा हेवी आहे ना, खुश झालो. जर आता कोणता लगीन आला असेल, नवरा नवरी करवली, नवरीची मम्मी कोण पण असेल, त्यांना शॉपिंग करायची असेल कपड्यांची तर पहिला तुम्ही प्रांसल डिझायनरला या. मी तर पागल झालोय, तुम्ही पण पागल व्हाल बघून. आवरं भारी भारी डिझाईन आहेत ना या, एकच नंबर यार. बघा डायरेक्ट मी नवरा वाटते डायरेक्ट. नम घोऱ्याव बैसुनी नवरा निघाला देवला. हा पॅन्ट शर्ट आवरा मैं, हाँ अरे मैं बोल रहा हूँ कि इतना परफेक्ट साइज मेरे को मिलता ही नहीं किधर.
फ्लैट आपके लिए बनाया था मैंने। <laughs> हाँ बोला वाइट से बना रहा था।
आप कहाँ से बनाए? मतलब किधर भी गया ना मैं, मेरे को ऐसा पैंट का साइज मिलता है नहीं, चार पांच तो ट्राई करनी पड़ती है. पण आया एकच घातली भाई साहब, परफेक्ट पॅन्ट. आता वाटतंय नवरा बाबा लगीन ढिंगच्या चेक. फायनली आता आपण एक सूट पण घातलेला आहे, थ्री पीस सूट, आणि काय सुंदर दिसतंय बाई मी,
बरंच ना. अरे वा वा बरं
मस्त बरे आहे ना. लग्नाला आता बोलवायलाच येणार होतो आज.
ये ये मग मस्त आहे मग.
यो काय कपडा घेते ना पहिला, मस्त आहे ना, चालेल.
हा तू कोण बरे आता परत करू आपण ट्रिप.
काय बरे आहेस ना मग? हा परत करायची आहे ना ट्रिप.
हा घंटा का टीव्ही.
चारधाम चारधाम यात्रेला आयो सोबत होते आपल्या आणि मजा केली आम्ही मस्त.
हा जा मजा. चल मग आता घरा.
नाही आयो थोडा कपडा घेते ना, लगीन आहे माझा, सांगेल जा सावकाश, पाय पडते, आशीर्वाद राम दे, राम दे, लग्नाला पोर भेटू दे.
कवा नावाला या चल जा. नको बाबा रे बाबा. हा भेटेल भेटेल.
हा सेकंड वाला ट्राय केलाय आपण आणि याच्यावर पण तुम्ही वर्क बघू शकता, एकदम प्यारा वर्क आहे, कसला भारी वाटतंय रे. जो पण बघताय तो म्हणा असा मजा देऊन जात. प्रत्येक जो ट्राय करतोय मी तो घेवासा वाटतंय. तो बघू शकता तुम्ही proper work. Finally most awaited जो मला घालायचा होता तो मी ट्राय केलाय आणि आवरा भारी वाटतंय बाई साहब. म्हणजे तुम्ही यो नवऱ्यासाठी पण घेऊ शकता किंवा नवऱ्याचा भाऊ जरी असला त्याच्यासाठी पण एकदम असं स्टायलिश तुम्ही बघू शकता, एकदम प्रॉपर स्टाईल वाटते तुम्हाला. हा वर्क वगैरे एकदम म्हणजे मी डायरेक्ट प्रेमात पडलो याचे. आवरा भारी वाटतंय, खतरनाक रे खतरनाक. काय लुक येते याच्यामध्ये तुम्ही बघा. ओ हो वाव, डायरेक्ट वाव, कडक रे कडक वर्क है ना ये, इस पे इतना प्यारा लग रहा है वाव.
हाँ, वो रेनबो पे पूरा वर्क है ना, रेनबो मटेरियल का पूरा किया हुआ है.
बोलते हाँ. फायनल जो आपण ट्राय केलाय तो तुम्ही बघू शकता कसला भारी भारी वाटतंय. माझ्या लग्नाला येऊन बुक करू असं वाटतंय. आणि जर कोणच्या घरात लग्न असेल भावाचा वगैरे माझे, तर हा वाला तुम्ही एकदम ट्राय करू शकता, एकदम स्टायलिश आणि क्रेझी. आणि यो नवऱ्यासाठी काय सुंदर दिसतंय यार. मला असं लगीन करायची इच्छा झाली राव, भारी कपडे घालून. फायनली एवढा होता आपला प्रांसल डिझायनरचा सगळा सेटअप, तुम्ही बघितला असाल एकदम प्रॉपर. मला शूट करायलाच आवरी मजा आली ना. का आता तुमचा लगीन वगैरे आला असेल तर प्रॉपर पहिला इथं या, नवरीला, नवऱ्याला, नवऱ्याच्या भावासला, बहिणीसला, आईसला सगळ्यांना घेऊन या, मस्त अशी शॉपिंग करा, एकदम भारी भारी डिझाईन आहे, पागल होशाल बघून. सो एवढाच होता ब्लॉग. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.